Very good morning friends, welcome to the new vlog. सकाळी उठल्या उठल्या एक बेस्ट न्यूज आली आहे, ती म्हणजे Pujaचं पण सॉन्ग झालं आहे अपलोड. आता मी जाऊन ते तिला सांगतो. मला जस्ट आलं नोटिफिकेशन, याचं थंबनेल तयार झालं आहे आणि चॅनल तुम्हाला माहितीच आहे, ज्याच्यावरती माझं पण गाणं झालं होतं. बेटा इकडे फास्ट, तुला काहीतरी दाखवायचं आहे. हे कोण आहे? कोण आहे?
मम्माला टाकते. मम्मा, मम्मा.
हो हो, आला तुझं पण गाणं आला.
थांब, टीव्हीवर लाव, टीव्हीवर लाव, टीव्हीवर लाव,
अजून अजून दोन दोन गाणं बाकी ना, माझं एक आणि Pujaचं एक, आधी अजून याचं बाकी. हे रिमोट कुठे आहे?
लाव टीव्हीवर लाव. इथे इथे बटन चालू कर, बटन बंद केलं. कोण आलं? किसका?
अच्छा खाना आहे ना, बापरे.
अभी मैं 9 में भी गई हूँ, 10 में भी गई हूँ, 11 में भी गई, किसी का कुछ सब कोई भी नहीं। वो डेली 3-3 4-4 बार आता, पानी तो किसी टाइम रुकता ही नहीं है।
आपको 3-3 4-4 बार, मेरे तो कंटिन्यूअसली आ रहा था because वो पाइप ही लीकेज था.
थोडंसं विघ्न आलेलं फ्रेंड्स. त्या वरती 8व्या माळ्यावरती ज्या भाभी राहतात ते बोलतात आहे की मी ते पॅक केलं ते मी काढून टाकेल, मग येऊ द्या सगळं पाणी सगळं खाली वगैरे येते.
ए थांब, ए थांब, ए थांब.
त्यांच्याकडं डाळ का काहीतरी आली वरतून कुठून. Pujaचं पण गाणं आलं फ्रेंड्स. हो हो, छान ना, सकाळी सकाळी गुड न्यूज. व्हिडिओ तुला आवडला? छान दिला एक्सप्रेशन, छान दिला.
बघते बघते.
तुम्ही पण नक्की बघा friends, RDC Marathi channel, RDC Marathi भक्तिगीत चॅनलवरती 4 मिनिटाचं गाणं आहे फ्रेंड्स, नक्की जाऊन पहा
माझा मोबाईल नक्की जाऊन बघा, खरं नक्की जाऊन बघा. परत लाव, परत लाव.
आणि कसं वाटलं ते नक्की सांगा. बट पहिला ब्लॉग बघा, हा पहिला ब्लॉग संपू द्या, नंतरला जाऊन बघा प्लीज, नाही तर मध्येच सोडून जाय. काय म्हणतोय बेसनचा पोळा लाल कसं काय झालाय? बेसनच्या पोळ्यात गेले फ्रेंड्स बीटरूट आणि बटाटा पण काहीतरी वेगळा खायला भेटते आज, कारण की Pujaला खुशखबरी भेटल्या सकाळीच. चपाती सोडून इथे हिने दुसरं बनवायला गेलं.
चपाती बरोबरच बेसनचा पोळा बनवत होती.
अच्छा अच्छा, मग हे आजचं जेवण आहे का आजचं तेवढं?
डाळ भात आहे.
सरुताई पण आलेलं ना?
अरे आता बघ, तिने हे दिलंय, पराठा दिलाय बटाट्याचा.
मी विचारू की तू सांगशील?
मी विचारू म्हणजे मी सांगशील म्हणजे मला कळलं नाही.
खाऊ की?
हा, तुला आणि बाबाला दिलंय.
तू पण खा. पहिला घास, एक घास फ्रेंड्स, थोडासा आपण ॲज ऑलवेज.
छान बनवलं नाही.
ना ते भावी आलेला म्हणून, नाही तर ना तो माणूस आला असता ना, त्याला मी बोललो असतो चांगलं की बाबा मी एवढं 3-4 2-3 महिने झालं मी वर खाली वर खाली पळतोय, तू खालच्यांना येऊन काय सांगतोय, जिथून पाणी येते वरती जाऊन बोल ना.
आता हे खा, चल पराठा खा. साईडला डोळ्यात जाईल.
तर बघू त्यांचा तो आलाच तो की मी त्याच्याशी बोलतो, नाही तर त्या भाभी आहेत तर मी त्यांना काय असं बोलू शकत नाही हार्शली. हा पूजा, त्यांना बोललं पाहिजे होतं किंवा वरच्यांना जाऊन बोल, नका टाकू, मी लादीच तोडील, मी हे करेल, मी ते करेल, त्यांनी काय ते थांबणार नाही आहे असं.
हो.
म्हणजे ती त्यांच्या ओनरला सांगू शकते, बाबा वरतून पॅक करवा, खर्च करवा थोडा, खालच्यांना येऊन धमकी देणं तोडेल बिडेल म्हणून काय.
थांब मी तुला देते, थांब मी देते, असं का तोडून टाकते? बघ कसं टाकलं, हे घे तू.
त्यांना बाईकवर दिलेलं मावशी, या बाईक चालवत होत्या.
हो. मग
किती बनतील त्याचे पोळे?
5-6 बनतील, 5, 7, 8.
माझ्यासाठी एक जरी राहिला तर बघ ना, म्हणजे जिमवरून आल्यानंतर पण त्यामध्ये चांगलं प्रोटीन आहे बेसनच्या पोळ्यामध्ये, जेवढं मी तरी रिसर्च केलं.
म्हणूनच प्रोटीनच आहे, म्हणूनच त्याच्यामध्ये बीटरूट सगळं टाकलंय.
हो, तर मग वाचलं तर मी आलेलं ते खाईल मग, ठीक आहे.
मग आता तू जिमला जातोय?
अरे नाही, आता तर मी नाश्ता करेल यार. कॉंग्रेट्स तुझा गाऊन घेतला
Thank you, thank you. हो, सगळं काही तुझ्यामुळेच आहे.
बेटा, कॉंग्रॅट्स
सारखं ती विचारते मी कुठे आहे, मी कुठे आहे.
बेटा. तुझ्या मम्माच्या गाणं आता बोललं कॉंग्रॅट्स.
टॉम टॉम.
ए सारखं गोड गोड गोड.
मिक्सच आहे, त्याच्यावरती मिक्स लिहिलं आहे.
आणि सर्व तुला विचारलं कुठले आले.
मला सर्व मिक्स मिक्स आले.
मग आम्हाला वाटतं खोबरे गेले.
हा, जे की ते माझे होते.
सगळे एकच सेम होते.
सेम आहे.
आणि पूजा अजून काय काय घेतलं का तू मॉलमध्ये?
तरी छान.
हे बिस्किट आणि झाड कुठे आहे ते?
जाते का तिथे बाहेर?
असली आहे की नकली आहे?
असली वाले.
हा बेटा सरक बघू तरी. मला वाटलं तिने ते शो शायनिंग मध्ये आणलंय नकली. अच्छा, हे वाला आणलंय. हे बघा चमेलीचा, आणि बघा मास्कचा. हे काय बिस्किट्स आहे ते?
चांगले लागतात कुकीज. हा दे.
तुला जर माहिती आहे की या माणसाला नाही आवडत गोड किंवा असं काहीतरी स्पायसीवाला काहीतरी आणायचं, रागी चिप्स वगैरे असं काय पापडी बिपडी आणायचे.
ते नव्हतं तिथे रागी चिप्स बिप्स.
आणि येऊन मोठ्या तोंडाने मला सांगते की तुझ्यासाठी आणले बिस्किट. मी बोललो हे माझ्यासाठी नाहीच आहे बिस्किट, जर मी खातच नाही ते माझ्यासाठी आणलंय.
प्लेट घे.
त्या दिवशी पण ते गणपती बाप्पाचं काय विसर्जनचा डे होता ना तो, आपण सगळे जेवलेलो की नाही?
हो प्लेट घे ना.
छोटी प्लेट.
देते तो पण ते खासच.
अच्छा तर फ्रेंड्स असं काय तयार झालं बघा, प्रोटीन युक्त एकदम बीटरूट टाकून झालेला बेसनचा पोळा. <clears throat> तर तिथं वरती विसर्जनच्या टायमिंगला पण सर त्या ताईंनी पुरणपोळी बनवलेली, तर त्यांनी ठेवली पुढे सगळ्यांच्या की कोण कोण खाणार आहे पुरणपोळी. तर ह्या बाईनी एकदम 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 कॉन्फिडन्सली हर्षा येतो खातो म्हणून. अरे गोड पदार्थासाठी मला जेव्हा लिंक केलं जातं ना, मला असं नकोसं वाटतं. म्हणजे काय
तुला मी सांगितलं तिकीट बुक करायला, केली?
करतो, अरे ते कन्फ्युजन होत आहे. मी खूप युट्यूब वरती सर्च केलं, आता ना गुगलचा सहारा आहे की बघू कुठे जायचं सांगायचं आता.
हो
तर फ्रेंड्स आपण ऍक्च्युली चाललोय उज्जैनला. खूप महिना काय आमचा वर्ष 2024-25 पासून प्लॅन आहे की उज्जैनला जाऊया जाऊया जाऊया. आणि आता पावसाळा पण नाही काय नाही, तर आता जाऊया म्हटलं. तर ट्रेनचं तिकीट आम्ही नोव्हेंबर डिसेंबर पासून बघतोय, डायरेक्ट मार्चच्या नंतर ट्रेनची अवेलेबिलिटी तिकीट्सची. ओके, टू वेचं आपल्याला जे पाहिजे ते, किंवा वन ए पण चाललं असतं, पण तेवढं कोण कोण चाललंय आता ते नंतर सांगू, ते नंतर मग डायरेक्ट ब्लॉगमध्ये दिसेल.
हा, पण आता जाण्याचा तो एक गोष्ट आहे की कुठून कसं जायचं, आणि एक मेन म्हणजे तिथे जाऊन ती भस्म आरती करतात, तर ती Because त्याचा ऑनलाईन स्लॉटच नाहीये आणि ऑफलाईन बघायला गेलं तर जास्त प्राइस वगैरे सांगतात, असं गोष्टी कळल्यात.
ती नाही भेटत, त्याचं पण स्लॉट नाही भेटत.
मग आता बघू, जर तुमच्याकडे काही ह्याचा सोल्युशन असेल तर प्लीज आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
हा सोल्युशन आता मला सर्च करायचं की बाबा पहिला बस, आम्ही बाय रोडनी चाललो because ट्रेनचं नाही, तर बस आपल्याला भेटणार आहे बोरिवलीवरून. तर बाय बोरिवलीवरून पहिला ओंकारेश्वर, उज्जैन, इंदोर तीन ठिकाणावरून कुठे, मी असे व्हिडिओज आणि खूप सारं सर्च केलं. तर मला आता पहिला शोधायचं आहे की मॅप वाईज बसनी पहिला कुठे उतरू, मग तिथून पुढे जाऊ, मग तिथून पुढे जाऊ, मग अजून काही ठिकाणं आणि मग तिथून रिटर्न येऊ. ठीक आहे, तर ते आज सर्च करतो मी. आता गेले 3-4 दिवस मी तेच आहे, थोडा थोडा वेळ काढून सर्च करतो. आज प्रॉपर सर्च करतो आणि मी तिकीट काढतोच आज. ठीक आहे,
गुड.
परत स्टेचं पण बघायचं ना, कसं काय थांबायचं, कसं काय प्लॅन करायचं. ऍक्च्युली बरोबर बनवायचं, पण बेस्ट झालं.
तिखट बनव अजून.
मिरची नाही टाकली सर.
नाही, मिरची नाही टाकलं. हे लोक खाणार ना भाकरी वगैरे.
कशात आहे?
मिरची संपली.
काय
संपली मिरची. काल मार्केट होता तर गेली नाही.
बेटा, मम्मा काय बनवणार? अरे पहिला खा, नंतर टीव्ही बघ. पहिला खा. टीव्ही इतका बिझी होतो की दुसरं काहीच नाही हा. आणि तू खाऊ नकोस, फक्त वाढलेलं ठेव असं साईडला, खाऊ नको तू. हम्म? आणि तू बनव पण काय खाऊ नको. वेट लॉस करायला ही बाई अशी शिड्यांनी चालत बिलत जाते वर खाली हे ते.
हे मी वेट लॉस साठी नाही जात हर्ष.
मग पोट खात गेला ना, मग काय, मग काय.
दिवसभर कायच नसतं म्हणून मग तेवढं तरी हाडे जरा हलले पाहिजे.
ही आग जरा वेगळी नाही वाटत आहे काहीतरी. मी लाईट कमी करून दाखवतो. हो, एवढं ठीक आहे. एवढं फास्ट गॅसच्या आतमध्ये हा पोळा होता. अरे आता हे वाला मी खातो जिमवरून आल्यावरती, तू तो वाला जो काढलास तो खाता.
असं ठेवायचं असतं हर्ष.
इसमें भी मेरी गलती है. नहीं नहीं नहीं, मेरी गलती, मेरी गलती.
तू असं का ठेव?
तिचं गणित आहे ना खूप. ठीक आहे सर, बर्फ आहे का आपल्याकडे?
ते आणलेत ना ते.
इकडे ये पूजा.
एवढं काय नाही त्यात.
लबुबू आहे बाबू तुझ्या सायकलवर.
याच वीक मध्ये.
पण तू येणार कधी परत इकडे, कधी येणार?
जेम्स पाहिजे, ठीक आहे, त्यांनी घेऊन येतो. जा, बंद करा दरवाजा. सच पूछो तो मन को झूठे मगर सच्चे लगते हैं, ये धरती ये नदिया ये रहना. जिम टाइम फ्रेंड्स, आज माझं कार्डिओ असेल कदाचित, because आपण वेट लॉसवरती आहे, तर म्हणजे फॅट लॉसवरती आहे, तर एक दिवस जिम, एक दिवस कार्डिओ, एक दिवस जिम, एक दिवस कार्डिओ असं आहे. तर आज कार्डिओ, कारण की काल मी चेस्ट अँड ट्रायसेप केलं होतं, तर आज कार्डिओ असणार आहे. आज फ्रेंड्स कार्डिओमध्ये मी शेवटी केटलबेलची एक्सरसाइज केली. जितकी मला सोपी वाटलेली तितकी ती ॲब्स किलिंग वर्कआउट एकदम पूर्ण थकवून टाकलं तिने. तुला तसं बनायचंय, रडायचंय तुला? नाही बघायचं बेटा फोन. पूजाचं पण सगळं फ्रेंड ग्रुप, महिला मंडळ आहेत. चला थोडंसं फ्रेशअप होऊ थोडं.
दही आहे पण ते सुकलंय.
सुकलंय दही?
हे बघ, सुकलंय ते.
अरे बापरे. आज ना मी केटलबेल एक्सरसाइज केली, जी मी बोलत होता ना मला करायची ते गोल वजन, पण खूप सोपं वाटलेलं ते, पण त्यांनी असं दमलो मी. इथे 100 मी दुसरे एक्सरसाइज करतो ना, ते या 10 मध्ये दमलो याच्यात. काय ते पहिल्यांदा गेलं असेल म्हणून दमलो असेल, बट फाडू एकदम फाडू एक्सरसाइज. बघू झोप लवकर हं. वेदी पण झोपून गेले.
बड़े हैं.
हो गया.
दिखाओ.
मिरची तर घेऊन टाकली, दही पण घ्यायची, बट जाता जाता काहीतरी फ्रुट्स पण घेऊन जाऊ. कलिंगड का हा रिप्लाय येईल. कैसा?
1 किलो 50.
बनाना घेतले अर्धा डझन, एक हे घेतलाय, हे पण 2 किलोचाच पडला. और पपाया देतो ना मेरे को छोटा. एक गोष्ट माझ्या लक्षात आली फ्रेंड्स, आता ऑफकोर्स मी R&D पण करतो यूट्यूबवरती, गुगलवरती, आणि माझ्या ट्रेनर पण आहे जिममध्ये, त्यांना पण विचारलंय, आणि मी पण अगोदर पण केलंय फिटनेसमध्ये बॉक्सिंग आणि फुटबॉल वगैरे हे सगळं, की ते स्टोअर करून ठेवली ना एनर्जी अंगात, की मग ते सुटत जातं पोट. आता मी तर माणूस आहे पण छाती पण सुटत जाते, तर मग त्याच्यामुळं युटिलाइज करायची एनर्जी. भले मी आता स्कूटीने आलोय, बट खाऊन फक्त बसलं ना की मग ते हळूहळू हळूहळू कालांतराने ते मग पोट बीट सुटायला लागतं, चरबी सुटायला लागते. आणि ती घटवायला मग एकदमच खाणं बंद केलं त्यांनी काय नाही होत. खायचं आणि शरीराला मुवमेंट द्यायची, ती एनर्जी युटिलाइज करायची बॉडीमधली. म्हणून मी ते चालू केलंय. काय ऑनलाईन पण ऑर्डर मी कमी केलं. मी बाहेर निघतोय, गोष्टी घेऊन येतोय, कधी चालत कधी स्कूटीने, युटिलाइज करतोय शरीराला, म्हणजे ते फॅट बर्न होतंय, मग ते युटिलाइज होत. ठीक आहे. आणि आता पूजाचा फोन येऊन गेलाय मला, तिला वडापाव आणि भजीपाव पाहिजे. मग माझं थोडंसं फॅट परत वाढेल ते खाल्ल्यावर. ते गरमागरम वडापाव आलाय.
कांदा पण टाकू?
हा चालेल, साईडला टाकायला चालेल. Thank you.
झोपलेत ना तर दोघी जणी.
मग
मग बेल आतमधल्या रूम मध्ये आहे ना, मग तिकडे आवाज जातो ना.
का बस फक्त दही आणि मिरच्या आणायला गेलेलो, बघ काय काय आणलंय.
ठेव. बरं झालं आणलंस, तिथं सगळं लागणारच आहे तसं.
तुझा कुठे?
बेसन
ये बुबूच्या रूमवर.
दही नको देऊ पूजा, मी तर विचार करतोय स्किप करतो.
का?
ते एका बाजूने मी वजन कमी करतोय, फॅट लॉस, त्यात आज माझं फॅट लॉसची एक्सरसाइज होती, तो मगाशी म्हटलंस, आणि त्यात मी परत म्हणजे ते एका बाजूने इथून बर्न करायचं, एका बाजूने परत
वाढवायचं,
का
पुन्हा उद्या जायचं आणि कमी करायचं.
काय अर्थ राहतो त्याच्यामध्ये?
हेच तर आहे, वर्षभर हेच तर करायचंय आपण, त्याच्यासाठीच तर पैसे भरतोय.
नाही नाही नाही, आता ठरवलंय तर आता जाऊ दे, एका ह्यानी काय होतंय.
तेच तर, एकाने काय होणार आहे? तू किती वेळा तुझं ऐकलं होतं?
स्वतःचं गाणंच किती वेळा ऐकणार आहे?
तू तुझं किती वेळा ऐकलं होता?
मी नव्हतं, तू आणि भाव्या लावत होती. थोडंसं नकोसं पण वाटतंय, बट समोर आला त्याचा.
अरे खा, विचार नको करूस, खा.
आज स्कूलला गेलेला अयांश? काय शिकवला स्कूलमध्ये? काहीतरी बुकू खाली गेली फ्रेंड सरोजाईकडे, भाव्या तिला मावशीकडे गेली खाली ना. ठीक आहे, आता खातो वडापाव सर आणि करतो परत काहीतरी रात्री परत एक्सरसाइज थोडीशी.
महाशिवरात्री 15 तारखेला आहे, म्हणजे आपल्याला हा एकच वीक आहे, म्हणजे ह्याच्यातच आपण जाऊन येऊया, नाहीतर खूप नंतर गर्दी असणार आहे.
आज काही करून आपण तिकीट बुक करू चल बस. एक दोन लोकांना फोन घुमव, कोण कोण आता रिसेंटली गेले त्यांना.
मी लावून देते, तू बोल.
आम्ही बोलतो, घाबरते, नर्वस होते बोलायला कोणाशी.
तू लाईव्ह जाणार होतास ना? लाईव्ह जाणार होतास ना? लाईव्ह वरती विचारणार होतास ना?
करूया का ते? मग तू बसतीयस सोबत?
येस, मी कापते तोपर्यंत भाजी.
बघ मग काय अर्थ आहे,
अरे मग बस ना, तोपर्यंत सेटअप तर कर.
मग सोबतच बसून भाजी काप ना तू.
हा मग भाजी तर आणायला का इनविजिबल भाजी कापू?